प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पॅनल अधिक बळकट. राष्ट्रवादीचे सिद्धार्थ बनसोडे आणि शरद पवार गटाचे उमेदवार धम्मराज साळवे यांचे मनोमिलन. धम्मराज साळवे यांचा अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका ऐन जोमात असतानाच प्रभाग क्रमांक नऊ मध्ये महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सिद्धार्थ बनसोडे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार धम्मराज साळवे यांचे मनोमिलन झालेले असून धम्मराज साळवे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या घडामोडींमुळे प्रभाग क्रमांक नऊ मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे पॅनल अधिक मजबूत झाल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. यावेळी सिद्धार्थ बनसोडे आणि धम्मराज साळवे एकत्र आल्याचे दिसत आहे.
सर, काय सांगाल ह्या मनोमिलनाबद्दल आम्हाला काय सांगाल?
मनोमिलन हे फक्त आमचं नाही तर दोन्ही राष्ट्रवादींचं मनोमिलन होतंय, यामध्ये आनंद आहे. मी मागच्या अनेक काळापासून म्हणत होतो की भाजपला हद्दपार करायचं असेल शहरातून तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि हे झाल्यानंतर मला असं वाटतंय की मग काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होण्यापेक्षा का नाही एकच उमेदवार असला पाहिजे राष्ट्रवादीचा. म्हणून माझी अपेक्षा आहे की या ठिकाणी अजितदादांनी हे पिंपरी चिंचवड शहर उभारलेलं आहे. शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनात अजितदादांचे नेतृत्वच हे महाराष्ट्र हे पिंपरी चिंचवड शहर हे महाराष्ट्र घडतोय, तर त्यामध्ये आपला सुद्धा हातभार असला पाहिजे. वेगवेगळे लढून मतांचं विभाजन करण्यात काही अर्थ मला वाटला नाही. आणि माननीय पिंपरी विधानसभेचे आणि महाराष्ट्राचे विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे असतील, आमचे नेते अजितभाऊ गव्हाणे असतील, राहुलभाऊ भोसले असतील, यांनी पुढाकार घेतला की तुम्ही आमच्याबरोबर या, कारण आपल्याला राष्ट्रवादीला आणि आपल्या अजितदादांना सोबत घेऊन मजबूत करायची आहे. पिंपरी चिंचवड महापालिकाला आपल्याला सामोरं जायचं आहे, महापालिका पुन्हा राष्ट्रवादीच्या ताब्यात घ्यायची आहे, म्हणून मी हा निर्णय घेतला. आणि आमचे सिद्धार्थजी बनसोडे असतील यांना आणि आमच्या पूर्ण राष्ट्रवादीचे जे पॅनल आहे, आमच्या राहुलभाऊ भोसले असतील, वैशालीताई घोडेकर असतील, सारिकाताई मासुळकर असतील, आमचे सिद्धार्थभाऊ असतील, आम्ही ह्या चारही उमेदवारांना या पूर्ण प्रभागातनं बहुमतांनी निवडून आणणार आहोत आणि ह्या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये राष्ट्रवादी पुन्हा ही घोषणा आम्ही देणार आहोत.
अ, सर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही प्रचार आता रा- सिद्धार्थ बनसोडेंचा प्रचार वगैरे करणार आहात, त्यांच्यासोबत राहणार आहात, या प्रभागात तुम्ही फिरणार आहात, त्यांना मतं मागणार आहात, त्यांच्यासाठी काय तुमची रणनीती असणार आहे एकत्रित?
बघा, लोकांना परिवर्तन हवंय आणि त्या परिवर्तनासाठी मी नेहमीच परिवर्तनाच्या लढाईमध्ये पुढे येणारा माणूस आहे.
बरं.
म्हणून सिद्धार्थ भाऊ असतील आणि आमचं सर्व पॅनल असेल, शहरातल्या विविध ठिकाणी मी सभामध्ये संबोधित करणार आहे, लोकांना आव्हान करणार आहे की या महारा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्याला अजितदादांची सत्ता आणायची. त्यामुळे मी अनेक सभा करणार आहे, कॉर्नर मीटिंग करणार आहे, प्रचारामध्ये फिरणार आहे. जे काही करता येईल या पंधरा तारखेपर्यंत लोकांना पुन्हा राष्ट्रवादीकडे आणण्याचा जो प्रयत्न असेल तो मी शंभर टक्के करणार आहे.
काय आवाहन करणार आहात मतदारांना प्रभाग क्रमांक नऊ मध्ये?
प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व मतदारांना मी आव्हान करेल की हा प्रभाग अजितदादांच्या अस्तित्वाचा प्रभाग आहे. या प्रभागाने आजपर्यंत राष्ट्रवादीलाच संधी दिलेली आहे आणि हा प्रभाग पुन्हा राष्ट्रवादीलाच संधी देणार आहे.
काय या मनोमिलनानंतर तुमच्या प्रभागातील तुमची स्थिती अजून किती स्ट्रॉंग झालेली आहे, काय सांगू शकाल आम्हाला?
आज धम्मराज भाऊ असतील, त्यांनी त्यांचं मन मोठं करून आज जे माझ्यासोबत उभे आहेत त्यासाठी मी त्यांचा आभार मानतो. आणि ते ज्या काय अं, जे त्यांनी मनातून इच्छा भावना केल्या आहेत, जे हे केलं की आज माझ्यासोबत थांबून आमच्या अख्ख्या पॅनलला त्यांनी सपोर्ट केलाय, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि ते आल्यामुळं भरपूर काही ताकद वाढली आहे.
बरं, काय तुम्ही लोक नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
नागरिकांना हेच आवाहन करेन की सगळे एकत्र आहे, सगळे एकत्र येऊन एकजुटीने राष्ट्रवादी पुन्हा ही आणायची आपल्याला.
धन्यवाद सर, आमच्या संवाद साधल्याबद्दल.